ओम नमः शिवाय. आराखडा प्रसन्न बाळंतपण, शिरीष पटवर्धन, सविनय सादर, बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस. या व्हिडिओमध्ये आपण प्रसन्न बाळंतपणासाठी नक्की काय करायचं याचा आराखडा किंवा प्लॅन बघणार आहोत. याच्यामध्ये नंबर एकला आहे वैयक्तिक व कुटुंबाची जबाबदारी. नंबर दोन, दुसरा मुद्दा आहे डॉक्टरांची हॉस्पिटलची निवड. नंबर तीन, प्रसूती काळातील समस्या व उपाय. नंबर चार, प्रसूती काळातील दिनचर्या. नंबर पाच, प्रत्यक्ष बाळंतपण आणि सहा, बाळंतपणानंतर. श्रीराम. वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिकसुद्धा जबाबदारीमध्ये एक महत्त्वाचा भाग सूक्ष्म बाळंतपणासाठी म्हणजे सर्वप्रथम सदैव जमेल तेव्हा, जमेल तिथं, जमेल तितका वेळ मांडी घालून बसा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. मांडी घालून खाली बसा असा सल्ला देणं सद्य परिस्थितीत तरी योग्य दिसत नाही, पण जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा मांडी घालून खाली बसणं केव्हाही चांगलं. यामुळे बाळंतपणाची जी जागा आहे तिच्यावर ताण पडतो आणि तो कायमस्वरूपी असल्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होत नाही आणि पुढे बाळंतपण सूक्ष्म होण्यासाठी, खालच्या अंगातून होण्यासाठी, नैसर्गिक रित्या होण्यासाठी याचा फार महत्त्वाचा भाग आहे. हा मुद्दाम सांगण्याची वेळ आपण खुर्चीवर बसत असतो, पाय खाली सोडत असतो म्हणून आली आहे. हा बदल सूक्ष्म स्वरूपाचा आहे, पटकन त्याचा लाभ लक्षात येणार नाही, याचा आपल्याला अनुभवच घ्यावा लागेल. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वयं सर्वदा नम्र वाचे मदावे, मना सर्व लोकासी रे निववावे. याचा संबंध उद्या बघू. प्रसन्न बाळंतपण, निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शन दर गुरुवारी पुणे येथे जरूर लाभ घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.